चालू केल्या सगळ्यांनाच आपला प्रश्न असतो की कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? आणि हसताय ना तर हसायलाच पाहिजेत. आणि सर्वांना उन्हातानाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणायचं थोडक्यात, <laughs> कारण आता उन्हाळा चालू झाला आहे भरपूर आणि भरपूर असं ऊन वाढलं आहे बघा. तर उन्हातानाच्या सगळ्यांनी म्हणजे अशी काळजी घ्या, कारण उन्हाळा भरपूर असा भरपूर म्हणजे आता आम्ही तर गावाकडे राहतोय, त्याच्यामुळं गावाकडे तर असा ऊन जबरदस्त लागतंय ना की बोलायचंच काम नाही. मला वाटतंय साधारणतः आता आपल्या गावाकडं थोडंसं कमी आलं आहे, आता जरा थोडंसं ढगाळ वातावरण झालं आहे म्हणून तापमान थोडंसं कमी आलं आहे. नाहीतर मागच्या दोन चार दिवसापूर्वी तापमान जवळजवळ चाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस जवळजवळ आपल्या गावाकडचं तापमान होतं त्या दिवशी. आता जरा कमी झालं आहे कारण ढगाळ वातावरणामुळं, पण चाळीस एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान म्हणजे काही चेष्टा नाही. आणि हिवाळ्याच्या दिवसात बघा तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला डिफरन्स कळेल की किती तापमान फरक पडला ते. कारण हिवाळ्यामध्ये आपलं तापमान होतं बघा सोळा अंश सेल्सिअस आणि आता आपण उन्हाळ्यात किती तापमान आहे की एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. चेष्टा नाही, एक्केचाळीस अंश सेल्सिअस म्हणजे इतकं तापमान आपल्या गावाकडे. तर सर्वांनी काळजी घ्या उन्हाळ्यात. आणि कधी पण उन्हाळ्यात कसं आहे, बाहेर जर पडायचं असेल तर साधारणतः टोपी घाला, चेहऱ्यावरती सिटीमध्ये चालतं सनस्क्रीन असते, आपल्या खेडेगावात काही सनस्क्रीन नसते, पण कमीत कमी खेडेगावातील लोकांनी आपल्या टोपी घाला. परत टोपी नसेल तर टायल किंवा रुमाल काय का होईना आपल्या डोक्यावरती उन्हात जायचं असेल तर घालून जात जावा. आणि शक्य तेवढं जेवढं पाणी पिता येईल का नाही तेवढं आपण पाणी प्यायचं. शरीराला सहसा पाच लिटरची गरज असते, पण उन्हाळ्यामध्ये जास्त लागतं पाणी आपल्याला, तर उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी पित जावा, कारण आपल्या शरीराला पाण्याची गरज भरपूर असते, कारण आपलं शरीरच पाण्यापासून बनलेलं आहे, म्हणून आपल्याला जास्त हां आणि लिंबू पाणी पित जावा.
लिंबू पाणी केलं तरी चालतं.
कोल्ड्रिंक्स सहसा टाळा मित्रांनो. प्रत्येकाला कसं वाटतं की आपण कोल्ड्रिंक्स पिलं पाहिजेत, तर कोल्ड्रिंक्स सहसा टाळायचं, कारण त्याच्यामध्ये हानिकारक असे केमिकल असतात. बऱ्याच जणांना स्टिंग प्यायची सवय असते, तर आपण स्टिंगचा व्हिडिओ पाठीमागच्या वेळेस बनवल्यात बघा, स्टिंग पिऊन आपल्याला काय झालं ते भरपूर आजारी लोक पडते स्टिंग पिऊन पिऊन. तर स्टिंग पिणं पाळा टाळा. परत अजून थम्सअप हे अशा गोष्टी पिऊ नका. शक्यतो आपला सकस म्हणजे व्यवस्थित आहार असा म्हणजे पेय आपलं ऊसाचा रस असतो बघा, ऊसाचा रस प्या किंवा घरी आपल्या लिंबू सरबत करून प्या. सगळ्यात सा सगळ्यात भारी उपाय आहे बघा लिंबू सरबत, कारण लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि आपल्या शरीराला सायट्रिक ॲसिडची गरज असते, त्याच्यामुळे लिंबू पाणी पण पेत जावा. आणि लिंबू पाणी म्हणजे आपलं सरबत करून पेत जावा, लिंबू पाणी पण पेलेलं चांगलं असतं. परत नारळ पाणी पेत जावा, ऊसाचा रस पेत जावा. अशी भरपूर अशी उन्हाळ्यात काळजी घेण्यासारखी आहे. आणि शक्यतो शक्यतो दुपारी तर एक आणि तीनच्या आसपास तर उन्हात अजिबात जाऊ नका, कारण टायमिंगमध्ये तर भरपूर ऊन असतंय.
घेत जावा काळजी.
शक्यतो चारच्या नंतरच घराबाहेर पडा. जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, गरज नसेल तर आपलं झाडाखाली सावलीखाली पंख पंखे लावून आपलं घरात बसत जावं उन्हाळ्याचं. अशी भरपूर काळजी घेत जावा. तर आता सध्या आपल्या लाईव्हवरती चार प्रेक्षक आहेत, तर चारही प्रेक्षकांचं आपल्या यूट्यूब फॅमिलीचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर कसे बरे आहेत ना सगळे? सर्वांचा चहा नाश्ता काय काहीचं तर जेवण म्हणजे आमचं तर जेवण झालंय, कारण आता वाजलेत बघा किती, दहा वाजलेत. तर आपण गावाकडे राहतो, आपल्याकडे काही नाश्ता नसतो, आपलं डायरेक्ट जेवण असतं. चहा घ्यायचं सकाळी आंघोळ वगैरे करायची, डायरेक्ट चहा करायचा आणि चहा झाल्याच्या नंतर डायरेक्ट जेवण करायचं. तर आपलं आता जेवण झालंय ना, आता म्हणलं लाईव्हवरती यावा. तर विनोद सपकाळ सपकाळ काय म्हणतात, नमस्ते वहिनी दादा. तर नमस्ते दादा, जीवन जाऊन आलेले आहेत आमचे पाहुणे, तर त्यांना हाय बोलतात ते, तर त्यांना पण हाय.
नमस्ते दादा.
कसे सगळे, नाश्ता पाणी झालं का सर्वांचं, जेवण झालं का? आमचं आता जेवण झालं, दहा वाजलेत आता. तर म्हणलं लाईव्हवरती यावं आपल्या यूट्यूब फॅमिलीशी. आपण मला वाटतंय बरेच दिवस झाला आपण यूट्यूब फॅमिलीशी गप्पा मारल्या नव्हत्या, तर आज म्हणलं आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीशी गप्पा मारूया, तर म्हणून आज लाईव्हवरती आलो आहे आपण. तर सर्वांचं लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. Suvarna Nivas Vlog हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि आपले साडेसहा हजार यूट्यूब फॅमिली आपली तयार झाली बघा, म्हणजे साडेसहा हजार आपले फॉलोअर्स आहेत आपल्या आता यूट्यूबवरती. तर सर्वांच्या मनापासून धन्यवाद. ज्यांनी जर आपल्याला आणखीन पण फॉलो केलं नसेल तर आपल्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ज्या ज्या वेळेस आम्ही लॉंग व्हिडिओ टाकतो किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकतो तर ते आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आमचे व्हिडिओ बघायचे असतील तर बोला.
काय बोलू? झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? आम्ही जेवण करून बसलोय. आमच्या इकडे लवकर जेवण असतं, त्यामुळे लवकर जेवण केले. ह्यांना काय भूक लागत नाही आता उन्हाळ्याने, जेवण कमी झालं यांचं. रात्री जेवले नाहीत म्हणून लवकर स्वयंपाक बनवला, लवकरच जेवाय दिलं.
आता काय होतंय मित्रांनो, आता म्हणजे हिवाळ्यामध्ये कसं असतं, पाणी माणूस कमी पितो आणि उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी पितो. तर आता आणि उन्हा उन्हाळ्यात थोडीशी पाण्याला गोडी आलेली असते, त्यामुळं माणूस जास्त थंड पाणीच पाणी पित आहे ना माणूस, त्याच्यामुळे जेवण जरा कमी जातंय. आणि मग रात्री पण काय झालं, जेवायला बसलो पण जेवण कमीच गेलं. अर्धीच भाकरी खाल्ली, अर्धीतली पण कमीच खाल्ली, कारण पाणी पिऊन पिऊनच पोट फुगलं माझं भरपूर. तर जेवण काय भाकरी काय खाणार. तर अक्रम सय्यद बोलतेत कुठले आहात आपण? तर आम्ही करमाळा तालुक्यातले आहेत, सोलापूर जिल्हा. तर त्याच्यामुळे काय रात्री जेवण गेलं नाही, मग सकाळी लवकर भूक लागली, मग लवकरच जेवण केलं आम्ही आता.
बरेच दिवस झाले लाईव्हला काय आलो नाहीत, म्हणलं आज यावं लाईव्हला, त्यामुळं आलोत. बरेच बहिणी भाऊ आम्हाला म्हणत असतात, सारखे सांगत असतात, ज्या टाइमला आम्ही लाईव्हला येत त्या टाइमला ते आम्हाला म्हणतातच की तुम्ही सारखी लाईव्हला येत जावा ताई दादा, तुम्ही सारखी लाईव्हला येत जावा. पण सारखी सारखी लाईव्हला येणं काय होत नाही. आपल्या व्हिडिओ बी काढायचे असतात, कारण की आपले प्रेक्षक आहेत त्यांना छान छान व्हिडिओ दाखवायचे असतात, कॉमेडी करून हसवायचं असतं. त्यामुळं व्हिडिओ काढायच्या नादात कधी कधी लाईव्हला येणं जमत नाही आम्हाला.
अक्रम सय्यद बोलतात काय करता आपण? तर आम्ही ब्लॉगर म्हणजेच व्हिडिओ आर्टिस्ट आहे आम्ही. व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, फेसबुकवरती, परत आणखीन म्हणजे बरेच प्लॅटफॉर्मवरती आपण काम करतो सोशल मीडियाच्या. नमस्ते जी भाईजी, कैसे अपन? आप अनुप उपाध्याय, नमस्ते भाई जी. अनुप, मैं दिल्ली से.
दिल्ली से शपथ.
अरे दादा दिल्ली से आप है, हमें बहुत अच्छा लगा कि आप आप हमारे हाँ
दिल्ली से आप हमसे बात कर रहे हैं, इसलिए हमको बहुत अच्छा लगा. तो दादा आप कैसे हैं?
दादा, हम महाराष्ट्र से है, सोलापुर जिले से. तो हमें आपसे बात करके बहुत अच्छा लगा, आप दिल्ली से बोल रहे हैं, बात कर रहे हैं. हमें लाइव में
पुणे मुंबई तक हमारे वीडियो जाते हैं, हमको मालूम था, लेकिन आज समझ में आया कि दिल्ली दिल्ली में भी हम हैं.
तो अभी ऐसे लग रहा है कि हमें भी अभी दिल्ली हमसे दूर नहीं है, हम दिल्ली के बहुत पास है.
हाँ
विराट वेरी गुड.
भैया म्हणते मस्त है.
किधर से हो? हम सोलापुर जिले से है भाई. हमें भी अच्छा लगा अनु,
हाँ हमको भी अच्छा लगा.
हमें तो बहुत अच्छा लगा भाई जी. अनुप आ जाओ दिल्ली, आएंगे सर, कभी तो आएंगे.
कभी तो मौका मिलेगा तो हम जरूर आएंगे.
अभी दिल्ली हमसे दूर नहीं, आप जो मिले हमसे
<laughs> इतने दिन लगा था दिल्ली हमसे दूर है, लेकिन आज आपसे बात करके हमें लगा है कि दिल्ली पास आ गई है.
घूमने के लिए. आज ही भाई आ, आ जाएंगे जरूर.
ठीक है ठीक है, आ जाएंगे हम उधर.
आपका शुभ ना शुभ नाम भाई जी? तो मेरा नाम है श्रीनिवास है मेरा नाम, जो बालाजी, बालाजी है क्या मालूम आपको? अ, तिरुपति बालाजी, उस नाम से मेरा नाम रखा है।
तिरुपति बालाजी.
श्रीनिवास मेरा नाम है, इसका नाम है सुवर्णा. जो सुवर्ण अलंकार होता है उस उस नाम से इसका नाम सुवर्णा रखा है. और मेरा लक्ष्मीपति बालाजी यानी तिरुपति बालाजी से श्रीनिवास नाम रखा है मेरा.
मस्त है आपकी जोड़ी.
मस्त जोड़ी है आप लोगों का.
धन्यवाद दादा.
धन धन्यवाद भाई. आ, तमिलनाडु से तमिलनाडु से हो? आपने तो स्टेट बदल के रख दिया हमारा अभी दिल्ली, तमिलनाडु. दादा, तमिलनाडु में हमारी हिंदी बात समझ में आती है ना दादा? तमिलनाडु में तो सभी अंग्रेजी बोलते हैं ना. भाभी बहुत खूबसूरत है.
धन्यवाद. हमारे मतलब वीडियो जो देखते हैं आप लोग तमिलनाडु में, तो हमारी बात तुमको समझ में आती है क्या?
विराट दादा, हम मराठी में वीडियो बनवते बनाते हैं, कारण हमारे बात ही मराठी है, हमको ज़्यादा हिंदी नहीं आती, थोड़ी थोड़ी बोलते हैं हम हिंदी.
बनाते.
तो तमिलनाडु में समझ में आता है कि हम क्या वीडियो बनाए हैं. विराट भाभी थोड़ा हंस लिया करो. <laughs> अभी हंस रही है भाभी देखो.
<laughs>
अनुप उपाध्याय, हम खिड़की पुणे रहे है थोड़े दिन. खड़की खड़की हाँ हाँ हाँ, पुणे में खड़की है, जो कंटोनमेंट बोर्ड है पुणे का, आ, मिलिट्री का, उधर रहे हैं क्या आप?
खड़की में क्या? अच्छा अच्छा अच्छा. खड़की मालूम है हमको, हमारा मैका है उधर.
हाँ
मैकाच म्हणते ना उसको?
हम्म हम्म हम्म.
हाँ, हमारा मैका है उधर. अ, तो
मैं क्या मेरे मैं का है इसका थोड़ा खड़की के आसपास ही थोड़ा गांव है उधर सोमाटणे फाटा.
हाँ.
अरे कौन सी स्टेट से हो? हम महाराष्ट्र स्टेट से है भाई. सोशल मीडिया का ज़माना है, सब समझ जाते हैं.
अच्छा अच्छा.
तो हम महाराष्ट्र से हैं भाई, सोलापुर जिले से, महाराष्ट्र में. जिसने भी फॉलो नहीं किया हमको फॉलो करो जल्दी जल्दी जल्दी.
पहले खड़की में रहते थे, अभी दिल्ली में रहते हैं क्या?
अपना हम्म अभी हमारा यूट्यूब का साढ़े छः हज़ार यूट्यूब फैमिली हो गया है.
हम्म.
सबको दिल से धन्यवाद. लव मैरिज किया हो? नहीं नहीं नहीं, हमारा अरेंज मैरिज है हमारा. मैरिज करके लव किया है हमने. <laughs>
<laughs> नहीं, लव मैरिज नहीं है, अरेंज मैरिज है हमारा.
ल, हाँ, मैरिज करके लव किया हमने.
हम्म.
सब्सक्राइब लाइक डन कर दिया. Thank you भाई,
Thank you.
दिल से धन्यवाद आप सभी को.
मस्त जोडी, धन्यवाद. तर आपले हिंदी प्रेक्षक आल्यामुळं आपल्याला थोडंसं हिंदीमध्ये बोलावं लागलं, आपण मराठी विसरून गेलो थोड्या वेळ.
धन्यवाद.
अं, भाभी को खूब प्यार करना भाई जी. ठीक है ठीक है भाई जी, करेंगे, खूप सारा ढेर सारा प्यार करेंगे. तर मित्रांनो, कसं आहे, प्रेक्षक आपले हिंदीमध्ये आले ना, आपण हाय मराठी, आपल्याला काय लय हिंदी बोलायला येत नाही.
हम्म. पण बरेच वेळेस आम्ही लाईव्हला ज्या टाइमला येतो त्या टाइमला जास्त हिंदी प्रेक्षक आपल्या लाईव्हला येतात, मग त्यांना पण आम्ही बोलतो हिंदीतनं.
आम्हाला
जमत नाही हिंदी तरी पण बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण की नाही का त्यांना आपली भाषा समजते, पण तरी पण हिंदीतनं बोललं तर अजून जास्त समजत, त्यामुळे आम्ही हिंदीतनं बोलायचा प्रयत्न करतो त्यांच्यासोबत.
तोडकी मोडकी का होईना आपण हिंदी बोलण्याचा प्रयत्न करतो. हम्म.
कारण की ते आपल्याला एवढा सपोर्ट करतात म्हणल्यावर आपण पण त्यांच्यासोबत चांगलंच बोललं पाहिजे.
भगवान बनाए रखे आप लोगों को. क्या करते हैं आप निवास भाई जी? तो हमारा छोटा सा होटल का बिजनेस है, वो करते हैं हम. आप कहाँ से हो? ये क्या बोल रहे हो? अ, तो मराठी में बात कर रहे थे भाई हम. तर बरेचसे आपले मराठी प्रेक्षक पण आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे आपण मराठीत बोलणं गरजेचं आहे. आपल्याला हिंदी काही जास्त जमत नाही. तर या लाईव्हवरती आपल्या पटपट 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 उन्हाळ्यात सगळ्यांनी काळजी घ्या. तर चला बाय मित्रांनो, भेटूया
पुढच्या लाईव्हमध्ये.
पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांनी उन्हात तानात काळजी घ्या. मुंबई से शादी करवा दो मेरी. मुंबई मुंबई पे. तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये.